नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? पिलो हाय कर. काय खातो? <laughs> आईस्क्रीम म्हणतोय तो. ते तर हे आहे काय श्रीखंड आहे. त्यांच्या पप्पाने सुदेशने आणलं होतं, नैतिकच्या पप्पाने आणलं होतं. तर तो त्याला आईस्क्रीमच म्हणतो, आम्ही त्याला आईस्क्रीमच म्हणले नाही का, सांगितलं आईस्क्रीम आहे म्हणून, तर तो त्याला आईस्क्रीमच म्हणतोय आणि खातोय. त्याला म्हणजे मागच्या वेळेस पण आणलेलं, तर त्यांनी सहज आणलं की नाही का म्हणजे आवडते त्याला तर खातोय का बघू म्हणून. तर तो खात बसला. आता पूर्ण हात भरले, तोंड भरवले त्यांनी. आता त्याचे हात तोंड वगैरे धुवायला लागन. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की माझी सगळ्यात छोटी बहीण आहे, सगळ्यात लास्टमध्ये चौथ्या नंबरची. तर तिला आहे ना छातीत गाठ आलेली आहे. हो, हात ची झाले सगळे, दाखव हात. थांब थांब, ह्याला पुस, मी तोंड धुते तुझं. तर हात तोंड धुते, एक मिनिट, ह्याला पुसा असं. तर तिला सगळ्यात छोटी आहे, तिला आहे ना गाठ आलेली आहे छातीमध्ये. तर ती गाठ कसली आहे काय माहीत नाही, कसली आहे काय वगैरे. तर ते डॉक्टरकडे जायचं आहे. इकडे हात दे, हात दे, पुसू दे हात. डॉक्टरकडे जायचं आहे. मम्मी पप्पा तिला घेऊन जाणार आहे. म्हणजे खूप 1-2 महिने मला वाटते झालेली असेल ती गाठ. ती खूप दिवस झालं म्हणते गाठ आहे गाठ आहे. मला पण दाखवते, मी तिथं गेले ना कधी तर मला म्हणते हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघ. तर मी बघत असं सगळ्यालाच ती दाखवते, मम्मीला पण दाखवते, मला पण म्हणते हात लावून बघ, नाही का गाठच आहे का, गाठच आहे का. तर गाठ आहे, पण मी जास्त लक्ष देत नव्हते. का तर आपण जास्त लक्ष देणार मग तिला अजून टेन्शन येणार. ती गेले की फक्त ते 3-4 वेळा तर ते तेच दाखवायची, गाठ बघ, गाठ बघ, गाठ बघ, थोड्या थोड्या वेळाने. तर मी एवढं लक्ष देत नव्हते. का तर आपण लक्ष द्यायचं, बघायचं, म्हणायचं हा हाय असं तसं येते, मग अजून भीती वाटणार माणसाला. कशी आपल्या मनात तर भीती काय असते की म्हणजे एकच गाठीची. आता ते नाव पण ते दुश्मनासुद्धा असं नाही का म्हणजे ते आजार होवा नाही म्हणून मी तर नाव नाही घेत, पण आपल्याला ते वाईट विचार येतो मनात. मग मी काही एवढं लक्ष देत नव्हतं. तिला म्हणायचं काय नाही असतं असं नाही का, कुणाला पण असतं म्हणून. तर आता मम्मी पप्पाला हो खेळ पडशील, मम्मी पप्पाला पण नाही का म्हणजे टेन्शन वगैरे खूप आलेलं. तिला खूप दिवस झालं म्हणते चल चल, ती म्हणते नको का, तर तिला भीती वाटते नाही का, म्हणजे डॉक्टर काय म्हणतील काय नाही. तर आता मम्मी वगैरे मी पण तिला बोलले, वरडले तिला फोनवर. मम्मी पण बोलली, पप्पा पण बोलले चल. तर आता ती जाईन, थोड्या वेळाने जाईन ती. तिला सांगितले नाही का जा म्हणून बघ, तर ती जाईल आणि बघल डॉक्टरकडे जाऊ नाही का ती कशाची गाठ आहे काय आहे. उजव्या मला वाटते डाव्या का काही साईडला तिने दाखवलेलं गाठ आहे म्हणून, जर डाव्या साईडच्या हात म्हणजे नाही का छाती तिथं गाठ आलेली आहे. तर आता बघू, तुम्ही साईडने नाही का म्हणजे प्रार्थना करा की नॉर्मल गाठ असली पाहिजे ती.
आणि कमेंट्स पण करून सांगा की काही नाही, नाही का नॉर्मल असं म्हणून. म्हणजे तिला मी सांगल की माझी व्हिडिओ टाकली, मी व्हिडिओ टाकली, ती व्हिडिओ बघ, त्याला कमेंट्स बघ, छान नाही का चांगले चांगले कमेंट्स आहेत. तर काही नाही मनात काही वाईट विचार नको आणू, का तर तिला खूप भीती वाटते, ती म्हणून दवाखान्यात पण जात नाही. तर आता मी तिला ओरडलेली आहे. तर आता बघू दवाखान्यात ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस आता ती मम्मी पप्पा म्हणले जाईल थोड्या वेळाने. तर तुम्ही सगळ्यांनी नाही का कमेंट्स करा की काय नाही नॉर्मल असेल म्हणून. म्हणजे तिने ते कमेंट्स वाचले तर तिला तेवढंच नाही का बरं वाटेल, का तर मनात खूप भीती असते. आणि तिला गाठ आहे, खरंच आहे गाठ तिच्या छातीला, पण मी तिला जास्त असं लक्ष देत नव्हते. का तर लक्ष दिलं आपल्याला तर माहिती आहे ना, मग तर अजून ते समोरच्या माणसाला सांगा आणि ते अजून घाबरणार, मग भीती वाटते ना, म्हणून तिला मी एवढं लक्ष देत नव्हते. म्हणायचे नाही काय नाही नॉर्मल, मी हात असं लावायचे आणि लगेच काढायचे, म्हणायचे बघायचे, म्हणायचे काय नाही असंच आहे नॉर्मल असतं कोणाला पण. तर मला तर माहिती होती ती गाठ आहे. आणि घरात पण मम्मी पप्पा खूप वेळा म्हणले चल चल चल, पण ऐकतच नव्हती तर काय. पण आज ती चालली आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नाही का प्रार्थना करा की काय नाही नॉर्मल गाठ असली पाहिजे म्हणून.